हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो आज मी मस्त असं बनवणार आहे फ्लॉवरची मस्त सिंपल पद्धतीनं कांदा टमॅटो घालून भाजी. तर टेस्टी होते. पहिल्यांदा मी फ्लॉवर स्वच्छ धुवून आणि एक मिनटभर उकळून घेतलं पाण्यामध्ये आणि त्याचं पाणी गाळून घेतलं आहे. सो किडे वगैरे असले तर मरतात. म्हणजे आत्ता मी फक्त उकळून घेतले, नाही तर मी गरम पाण्यात एक 5 मिनटं ठेवते नेहमी, दुसऱ्या कुठल्या भाजीत घालायचं असेल तर, आणि मग घालते. सो पॅन गरम करायला ठेवला आहे, पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल कसं तुम्ही खाता कमी जास्त त्यानुसार घाला. सो माझा फ्लॉवर थोडासा मला करायचा होता, आणखी एक भाजी होती, सो त्याच्यासोबत फ्लॉवर थोडासा राहिला होता, तर म्हटलं त्याची पण भाजी करून टाकूया. राहिला तर मग तसंच ते काळं पडतं. फ्लॉवर केला आणला तर लगेच करावं लागतं एक 2-3 दिवसातच, नाही तर ते काळं काळं पडतं, परत ते नाही करू वाटत नाही. सो तेल तापलं इथं आपलं आणि त्याच्यात मी थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी उगीच टाकायचं म्हणून टाकली, नाही टाकली स्किप केलं तरी चालेल, काही गरज नाही. सो इथं मी इथं मी टाकले बघा थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी फ्लॉवर थोडासा होता, सो मोठ्या साईजचा एक कांदा घेतला आहे भरपूर असा, सो तो बारीक कट करून घेतला आहे. तर मोठ्या साईजचा एक कांदा मी त्याच्यामध्ये घालणार आहे. कांदा जास्त घातला की फ्लॉवरची भाजी छान होते. टोमॅटो थोडा बारीक बारीक साईजचा घातला तरी चालेल तुम्ही, पण कांदा जास्त घाला म्हणजे भाजी छान होते. फ्लॉवरची सुकी भाजी करायची आपल्याला, पातळ नाही. सो कांदा छान असा परतून घ्यायचा, तर असं पिंकिश होईपर्यंत परतायचा, पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचा नाही. सो कांदा पटकन मऊ पडेल ह्याच्यासाठी मीठ घातलं, नंतर आणखीन आपण घालायचं आहे. सो बघू शकताय पिंकिश झाला आहे थोडासा कांदा. आपण याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टमॅटो घेतलेला कट करून तो ॲड करूया. सो टमॅटो पण पटकन मऊ होऊन जातो. सो अशा पद्धतीने एकदा भाजी ट्राय करा. ह्याच्यात मग माझ्याकडं फक्त पावभाजी मसाला नाही आहे, जर पावभाजी मसाला असता तर ते पण मी घातला असता, त्याने टेस्ट आणखी छान येते. सो माझ्याकडे नव्हता, सो मी नाही घातला असला, मी थोडासा गरम मसाला ॲड केला याच्यामध्ये. सो पावभाजी मसाला असला की चटपटीत असं छान लागते भाजी फ्लॉवरची. सो टमॅटो मऊ पडल्यानंतर इथे मी हळद घातले. सो हळद का तेल गरम असल्याने लगेच करपाय नको म्हणून गॅस बारीक केला आहे.
त्यानंतर आपल्याला काश्मीरी लाल तिखट थोडंसं घालायचं आहे, फक्त कलरसाठी, कलर छान येतो लाल. सो इथं मी काश्मीरी लाल तिखट घातलं एक चमचा. परत घरची चटणी आपली, ते तिखट आहे, तिखट कसं खाता कमी जास्त त्यानुसार टाका. आणि सगळं आता परतून घ्यायचं कोरडा मसाला. छान असं परतल्यानंतर आपल्याला फ्लॉवर घालायचं आहे. फ्लॉवर मी उकळला अर्धा मिनटं, सो त्याच्यातच तो शिजून निघाला, त्यामुळं पाणी वगैरे घालून शिजवायची काही गरज नाही आहे. सुकी भाजी करताना असं केल्यानंतर मस्त होतो फ्लॉवरची भाजी. सो फ्लॉवरला सगळा मसाला लागेल असं छान परतून घ्यायचं. सो छान असं फ्लॉवर, कांदा, टमॅटो, तिखट वगैरे घातलं ते सगळं मिक्स होईल असं छान परतून घेतलं आहे. बघू शकताय कलर पण किती छान आला आहे. काश्मीरी लाल तिखट असते ते फक्त तिखट नसते जास्त चटणी, फक्त कलरसाठी असते. भरपूर अशी कोथिंबीर, त्याच्यामध्ये थोडंसं एक 2 चमचे होईल एवढं, छोटा पोह्याचा 2 चमचे होईल एवढंच पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं एक अर्धा मिनटं. छान भाजी होते, म्हणजे त्याच्यात जो आपण कोरडा मसाला घातला असतो तो पण शिजून निघतो छान आणि भाजी मस्त होते. सो इथं मी आता थोडंसं एक 2 चमचे पाणी घालणार आहे आणि प्लेट झाकून एक अर्धा मिनटं आपण तसंच ठेवून द्यायचं. हां सॉरी, गरम मसाला राहायला सांगायचं. इथं गरम मसाला मी थोडा अर्धा चमचा ॲड केला आहे, छोटा अर्धा चमचा. तुम्ही पावभाजी मसाला तुमच्याकडे असेल तर घालणार असाल तर ते कांदा टोमॅटो भाजल्यानंतर हळद घालतो त्या टायमातच घाला, हळद तिखट वगैरे घालतो त्या टायमात. 2 चमचे पाण्याचा शिंतोडा दिला आहे मी आणि आता मस्त मिक्स केलं आहे, सगळीकडं पाणी लागावं असं. आणि आता आपण प्लेट झाकूया आणि मस्त अर्धा मिनटं त्याला ठेवून देऊया. थोडं मी चाकून बघितलं, मीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मीठ आणि ॲड केलं. मीठ तुमच्या चवीनुसार घाला. सो मीठ ॲड केल्यानंतर आणखी जरा मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे मीठ लागेल. आणि आता मस्त झाकायचा, एक अर्धा मिनटं आपण बारीक गॅसवरती ठेवून देऊया.
इथे बघा अर्धा मिनटं झाला आहे आणि मस्त अशी आपली फ्लॉवरची भाजी तयार आहे. खायला एकदम मस्त टेस्टी लागते. अशी एक प्रकारे भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. ज्याला आवडत नाही ते पण खातील अशा प्रकारे ही भाजी होते, खूप छान होते. एकदा नक्की अशा प्रकारे सिंपल पद्धत आहे, जास्त काही साहित्य नाही आहे याला, फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर एवढंच घालायचं आहे, जास्त काही घालायचं नाही. आणि थोडा गरम मसाला घरात अवेलेबल असेल तर घाला, पावभाजी मसाला तर असेल तर ॲड करा. सो अशी माझी भाजी मस्त अशी तयार झाली आहे. तुम्हाला समोरून दाखवते कशी दिसते बघा, जवळून दाखवते. इथे बघा मस्त अशी फ्लॉवरची भाजी आपली तयार आहे, खायला एकदम टेस्टी. तर आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आज आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.